कथा ज्ञानाचा प्रवास. एकदा दोन मित्र होते, राघव आणि सायली. दोघेही शाळेत खूप चांगले होते, पण त्यांना नेहमी काहीतरी नवीन शिकायचं होतं. एक दिवस त्यांनी ठरवलं की ते एकत्रितपणे एक अनोखी यात्रा करणार आहेत, ज्यात ते वेगवेगळ्या ज्ञानाच्या गोष्टी शिकतील. प्रथम थांबा, पुस्तकांचे जादूई जग. राघव आणि सायली नेहमीच्या शाळेतील ग्रंथालयात गेले. तिथे त्यांना एक जुना पुस्तक सापडला. त्यात एक जादूची कहाणी होती, जी त्यांना एका अद्भुत पुस्तकात घेऊन गेली. त्या पुस्तकात त्यांनी विविध विषयांवर ज्ञान मिळवले: गणित, विज्ञान आणि इतिहास. दुसरा थांबा, विज्ञान प्रयोग. पुस्तकाने त्यांना एका प्रयोगशाळेत नेले, जिथे त्यांनी मजेदार प्रयोग केले. त्यांनी एकत्रितपणे एक वायुगतिकीय यंत्र तयार केले, जे हवेच्या प्रवाहावर उडत होतं. त्यांना समजलं की विज्ञान कसे कार्य करते आणि ते कसे उपयोगात आणता येईल. तिसरा थांबा, निसर्गाचा अभ्यास. यात्रा पुढे जाताना त्यांनी एक सुंदर जंगल भेट दिलं. तिथे त्यांनी निसर्गाबद्दल शिकलं, पानांची रचना, विविध जीवजंतू आणि त्यांचे पर्यावरणातील महत्त्व. सायलीने एक सुंदर चित्र काढलं, ज्यात त्यांनी जंगलात पाहिलेल्या गोष्टींचं चित्रण केलं. चौथा थांबा, सांस्कृतिक समज. त्यानंतर त्यांनी एका स्थानिक उत्सवात भाग घेतला. तिथे त्यांनी विविध परंपरा, नृत्य आणि गीत शिकली. राघवने आपल्या मित्रांसोबत एक पारंपरिक नृत्य सादर केलं, ज्यामुळे त्यांना त्यांच्या संस्कृतीबद्दल अभिमान वाटला. अखेरीस ज्ञानाचे महत्त्व. सर्व अनुभवांनंतर राघव आणि सायली त्यांच्या घराकडे परतत होते. त्यांना समजलं की ज्ञान फक्त शाळेत मिळत नाही, तर जगातील प्रत्येक ठिकाणातून मिळू शकतं. त्यांनी ठरवलं की ते कायम एकमेकांसोबत शिकत राहतील, कारण ज्ञानाचा प्रवास कधीही संपत नाही. त्यांची यात्रा संपली, पण त्यांच्या ज्ञानाची भूक अद्याप शिल्लक होती. त्यामुळे त्यांना पुढील प्रवासाची उत्सुकता लागली होती. शिक्षा: ज्ञानाचे महत्त्व कधीही कमी लेखू नये, कारण ते आपल्याला जीवनात पुढे जाण्यासाठी आवश्यक आहे.